आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात माहेश्वरी समाजातर्फे कावडयात्रेचा कार्यक्रम उत्साहात साजरा. सटाणा शहरातील श्री माहेश्वरी प्रगती मंडळातर्फे सालाबादाप्रमाणे श्रावण मास निमित्ताने श्री क्षेत्र सटाणा ते श्री क्षेत्र दोधेश्वरपर्यंत कावडयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कावडयात्रेत लहान बालकांपासून युवा वर्गाने सहभाग नोंदविला होता. श्री बालाजी मंदिरात महादेवाची पूजा मंदिराचे ट्रस्टी राजारामजी भांगडिया व मंडळाचे अध्यक्ष विजय भांगडिया यांच्या हस्ते करण्यात येऊन शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. श्री क्षेत्र दोधेश्वर येथे पोहोचल्यानंतर महादेवाला पर्जन्यवृष्टी होण्यासाठी कावडधारींच्या हस्ते जलाभिषेक पूजन करण्यात आल्यानंतर समाज बांधवांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माहेश्वरी प्रगती मंडळाचे अध्यक्ष विजय उर्फ बाळासाहेब भांगडिया, उपाध्यक्ष गोविंद सोनी, सचिव आशिष हेडा, डॉक्टर अनिल सोनी, डॉक्टर जीवन झवर, माणकलाल भांगडिया, पन्नालाल जाजू, मदनलाल नवगजा, रामअवतार भांगडिया, संतोष तोष्णीवाल, दीपक भांगडिया, दिलीप हेडा, संजय भांगडिया, प्रतीक भांगडिया, दिनेश भांगडिया, डॉक्टर शशिकला सोनी, ममता भांगडिया, धारिणी भांगडिया, अलका नवगजा, नेहा भांगडिया, पवन भांगडिया, संतोष नवगजा, प्रतीक जाजू, दर्शन हेडा, गोपाल भांगडिया सह सर्व पदाधिकारी सदस्यांसह राजस्थानी परिवारातील नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.